संतश्रेष्ठ श्री गजानन महाराजांच्या पालखीचं सोलापूर जिल्ह्यात आगमन झालंय. शेगाववरून निघालेली गजानन महाराजांची पालखी हरिनामाच्या गजरात सोलापूर जिल्ह्यात दाखल झाली. उळे गावात जिल्हा प्रशासनाच्या वतीनं पालखीचं स्वागत करण्यात आलं.
दादा एक मिनिटामध्ये हात
जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह मोनिका सिंग, आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी महाराजांच्या पालखीचं स्वागत केलंय. यावेळी पालखी मार्गावर गुलाबाच्या पायघड्या टाकण्यात आल्या, तर पालखीच्या दर्शनासाठी भाविकांची देखील मोठी गर्दी झाली होती. आणि याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी.
श्रेष्ठ श्री गजानन महाराजांच्या पालखीचं सोलापूर जिल्ह्यात आगमन झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सोलापूर जिल्ह्यातील जे पहिलं गाव आहे उळे कासेगाव, या ठिकाणी या पालखीचं स्वागत करण्यात येत आहे. पालखीचं स्वागत करण्यासाठी प्रशासन असो अथवा ग्रामस्थ असो मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत गेल्या अनेक व महिन्यांपासूनची ही प्रतीक्षा आता पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते. आषाढी सोहळ्यासाठी श्री क्षेत्र शेगावहून पंढरपूरकडे ही पालखी निघाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या वतीनं देखील पालखीचं स्वागत करण्यात येत आहे. आपण पाहू शकतो अत्यंत शिस्तप्रिय पालखी म्हणून या पालखीची ओळख आहे आणि आज ही सोलापूर जिल्ह्यात प्रवेश केलेली आहे आणि आज उळे गावात या पालखीचा मुक्काम असणार आहे. त्यानंतर ही उद्या पालखी सोलापूर शहराकडे रवाना होणार आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर सोलापूर जिल्ह्याच्या प्रवेशद्वारावर या पालखीचं मोठ्या जो भक्तिमय वातावरणात स्वागत करण्यात येत आहे. आज उळे ग्रामस्थांच्या वतीनं आणि ग्रामपंचायतीच्या वतीनं सर्व भक्तांची त्या ठिकाणी राहण्याची आणि खाण्याची व्यवस्था ही करण्यात आलेली आहे. एकंदरीत स्थानिक आमदार असतील, त्यासोबत प्रशासनातील अधिकारी असतील, हे मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. जवळपास दोन ते तीन दिवस या पालखीचा जो मुक्काम आहे तो सोलापूर जिल्ह्यात असणार आहे. अभिषेक आदेप्पा, झी चोवीस तास, सोलापूर.